नाशिकमधील पेठरोड येथील हॉटेल नमनजवळ रामसृष्टी अपार्टमेंट, स्वामी विवेकानंद नगर येथे अज्ञात व्यक्तींनी आज पहाटेच्या सुमारास दोन दुचाकी वाहनांची जाळपोळ केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून परिसरात CCTV बसविण्यात यावे, तसेच अशा घटना पुन्हा वारंवार घडू नये यासाठी उपाययोजना करण्यात याव्या, अशी मागणी परिसरातील महिलांनी केली आहे.
चौकामध्ये नेऊन जाळण्यात आली आहे. याची फक्त आम्हाला आहे ना नोंद हवी, कोण आहे नेमकं नाही का, कशावरनं वाद आहे हे आम्हाला पाहिजे आहे. आणि एवढी जड गाडी कशी काय नेऊ शकते ते? त्यांनी हे एवढं टोकाचं पाऊल कशाला करायचं नाही का? मग जे असेल ते कोणी त्यांनी गुन्हा स्वतःहून कबूल करायचा. माझ्या गाडी शेजारी गाड्या दोन्ही लावलेल्या होत्या, व्यवस्थित होत्या. आणि सकाळी मी बघितलं तर माझ्या गाड्या तिथं चौकात नेऊन उचलून नेलेल्या आहेत. त्या जड हायवे वस्तू आहे त्या, त्यांनी जड गाड्या उचलून नेल्या आहे आणि त्यांनी पेट्रोल काहीतरी टाकून केमिकल त्यांचं पूर्ण जाळून टाकलं आहे आणि त्याची पूर्ण राख झालेली आहे.
आम्ही रामसृष्टी सोसायटीमध्ये राहतो आहे. इथं अज्ञात व्यक्तीने कोणीतरी गाड्या उचलून आणि चौकामध्ये गाड्यांची जाळपोळ केलेली आहे. ते आम्हाला काही माहिती नाही आहे, पण हे असं वारंवार होऊ नये, ही दुसरी तिसरी वेळ आहे. तर याच्यातून काहीतरी तोडगा काढा तुम्ही. आणि CC कॅमेरे लावायला हवेत, ते आम्हाला लक्षात येत नाही कोण आहे, काय आहे, कसे. आमच्या बिल्डिंगमध्ये पूर्ण भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
गुंड घुसतात, मारहाण करतात आणि सकाळी पहाटेच्या सुमारात तर दोन गाड्या जाळण्यात आलेल्या आहे. कृपया करून याच्यावरती काहीतरी सोक्षमोक्ष लावावे. आमच्या एरियामध्ये CCTV कॅमेरे बसावे.
दरम्यान अज्ञात व्यक्तींविरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास म्हसरूळ पोलीस करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.